खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
गडहिंग्लज शहरात प्रथमच भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत खादी उत्सव आणि गृहोपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन. Pure cotton full shirt, khadi half आणि फुल शर्ट, शॉर्ट हाफ आणि फुल कुर्ता, नेहरू फुल कुर्ता, लिनन हाफ आणि फुल शर्ट. तुमच्या रुबाबदार व्यक्तिमत्वात भर घालण्यासाठी खादी कुर्ता आणि जॅकेट, डिझायनर लेडीज खादी आणि कॉटन कुर्ती, प्लाझो आणि साड्यांच्या असंख्य व्हरायटीज. बाजारात सहज न मिळणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंचेही प्रदर्शन. चला तर मग, येताय ना? आजच भेट द्या खादी उत्सव प्रदर्शनाला. आमचा पत्ता: देसाई मंगल कार्यालय, विनायक plaza, church road, Gadhinglaj. Navdurga foundation फक्त महिलांसाठीच काम करत नसून समाजातील प्रत्येक अन्यायग्रस्त घटकासाठी नेहमीच काम करत असते.
महाराष्ट्राच्या श्रावण बाळाला माझं काम होणार.
मग तो स्त्री असो वा पुरुष. फक्त स्त्री हीच अन्यायग्रस्त नसून पुरुषांवरही कित्येकदा अन्याय होताना दिसून येतो. समाज खूपच बदलत चाललेला आहे. पाश्चिमात्य संस्कृतीचा पगडा मोठ्या प्रमाणावर वाढत असून त्यातूनच अनेक विचित्र घटना घडताना दिसून येतात. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, ही गोष्ट आता सांगण्याची गरज वाटू लागली आहे. केवळ तो पुरुष आहे म्हणून त्याची योग्य बाजू न घेणे हे न पटणारे आहे. त्यामुळे ज्या घटकावर अन्याय होतो त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी देखील नवदुर्गा फाउंडेशन नेहमीच अग्रेसर आहे.
चला तर मग.
जवान अमर देसाई यांची निर्घृण हत्या करणाऱ्या त्यांच्या पत्नीला कठोरात कठोर शासन व्हावे या आशयाचे निवेदन आज नवदुर्गा फाउंडेशनने गडहिंग्लज पोलीस ठाण्याला दिले.
हा जो घडलेला क्रम आहे घटनेचा, ह्याच्यामध्ये असं जाणून येतं की अ, समाजानं सुद्धा ह्याच्यामध्ये जागृत राहिलं पाहिजे. जवान समाजामधल्या, देशातल्या सगळ्या कुटुंबाचं रक्षण करत असतो आणि त्यांच्या कुटुंबाचं रक्षण करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे.
ह्या महिलेनं जे कृत्य केलं आहे, तिनं महिलांच्या जातीला काळीमा फासण्याचं काम केलेलं आहे. तिला कठोर शासन करावं.
भारतीय जवान आमच्या देशासाठी रात्रंदिवस तिथं देशाची सुरक्षा करत असतात आणि त्यांची बायको असे घाणेरडं कृत्य करते, त्याच्यापेक्षा तिला जाग्यालाच फाशीची शिक्षा ठोठावावी.
समाजामध्ये अशा विकृती घडत असतात, त्याला आळा घालण्यासाठी आपण स्वतःसुद्धा सतर्क राहायला पाहिजे.
आत्तापर्यंत आम्ही असं समजत होतो की महिलांवरनंच फक्त अन्याय होतात, तर आता समाजात पुरुषांवरनं ही अन्याय होत आहे. अशा महिलांना आळा घालण्याचं काम समाजानं जागृत राहून केलं पाहिजे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
भीमगोंडा रामगोंडा देसाई ये पढ़ाएंगे साहब मेरे बच्चों को. मैं दूसरे के हाथ में नहीं दूंगा, क्योंकि उनको मेरे बीबी से यानी तेजस्विनी और दूसरे आदमी से मेरे को खतरा है साहब. तो मैं मैं तो जा रहा हूँ साहब ज़िंदगी से, लेकिन उनका अच्छा होना चाहिए साहब. तो ये मैं आपसे वीडियो कॉलिंग थ्रू आपसे मैं रिक्वेस्ट कर रहा हूँ साहब, प्लीज़ आप सोचिए और मुझे सहायता कीजिए. राम राम साहब.
आरोपींना कठोर शासन व्हावं.
हीच आमची मागणी आहे.